भिवंडी शहर महानगरपालिका हद्दीत असलेल्या वराळादेवी तलाव हा ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठा तलाव असून भिवंडीकरांच्या धार्मिक श्रद्धा, आस्था तसेच पिण्याच्या पाण्याचा मुख्य स्रोत आहे. या तलावाशेजारी वराळादेवी मंदिर व विसर्जन घाट असल्यामुळे येथे ना नेहमीच नागरिकांची गर्दी होत असते. सध्या या तलावामध्ये मोठ्या प्रमाणात हिरव्या गाळ पाणी साचलेले असून तलावाचे पाणी दूषित झाले आहे. हेच पाणी शुद्धीकरण करून शहरात पिण्यासाठी दिले जाते. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. कामतघर वराळदेवी तलावात झालेल्या घाणीच्या विषयावर तेजस मनोज काटेकर यांच्यासह कामतघर गावातील ग्रामस्थ, युवा, तरुण वर्ग यांनी भिवंडी मनपाचे आयुक्त अनमोल सागर यांची भेट घेतली. तसेच त्यांना तलाव स्व स्वच्छतेसाठी शिष्टमंडळाचं निवेदन देण्यात आले. तेजस मनोज काटेकर यांनी भिवंडी महानगरपालिकेचे आयुक्त अनमोल सागर यांना निवेदन सादर केले. वराळदेवी तलावाचे पाणी अनेक वर्षापासून दूषित आहे. त्यामुळे अनेक ठिकाणाहून गटारांचे पाणी तलावात जाते. या तलावाच्या घाटावर मूर्तीचे विसर्जन केले जाते. या घाटांवर गणपती बाप्पा, दुर्गा माता, बतकुम्मा, छटपूजा आणि इतर उत्सव साजरे केले जातात. तलावाची ही दयनीय अवस्था पाहून तेजस मनोज काटेकर यांनी त्यांच्या समर्थकांसह महानगरपालिकेचे आयुक्त अनमोल सागर यांना निवेदन सादर केले. त्यांनी पत्रकारांशी बोलताना म्हणाले की आयुक्त अनमोल सागर यांनी आम्हाला आश्वासन दिले की तलावातील समस्या लवकरच सोडवली जातील. तेजस मनोज काटेकर म्हणाले की जर काम वेळेवर झाले नाही तर जन आंदोलन केले जाईल. अनमोल सागर यांनी आश्वासन दिले की एक ते दीड महिन्यामध्ये ड्रेनेज व गटाराचे पाणी बंद करण्यात येईल. तसेच तलावाच्या किनारी पडलेल्या भिंती दुरुस्ती करण्यासाठी व साफसफाईसाठी पंचवीस लाखाचा निधी मंजूर केला आहे.
आमच्या वराळदेवी तलाव आमच्या वराळदेवी तलावाचा जो विषय आहे, त्यावर गेल्या चार ते पाच वर्षांपूर्व पूर्वीपासून तलावात ड्रेनेजचा घाण पाणी, सांडपाणी असो, कमर्शियल पाणी असो, तो अख्खा पाणी तलावात सोडलेला आहे. तो त तात्काळ बंद करा अशी मागणी घेऊन आम्ही आज भिवंडी महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबांकडे गेलो. आम्हाला आयुक्त साहेबांनी आश्वासन दिला का येणाऱ्या एक ते दीड महिन्यात तो पूर्णपणे बंद होईल आणि त्यानंतर एक पंचवीस लाखाचा टेंडर काढून ज्या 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 प्रोटेक्शन वॉल पडले त्याची दुरुस्तीचं काम चालू होईल अशी आम्ही महानगरपालिकेने मागणी केली आणि महानगरपालिकेच्या आयुक्तांनी आमच्या मागण्या स्वीकारल्या.
आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही रस्त्यावर येऊन आंदोलन करणार, जन आंदोलन करणार. आंदोलनात भिवंडीच्या जो आपला वराळदेवी तलाव आहे तो लोकांच्या श्रद्धेचा, आस्थेचा स्थान आहे. इथे गणपती विसर्जन, दुर्गादेवी विसर्जन, बतकम्मा, छटपूजा असे सगळे हिंदू सणांचं तिथे कार्यक्रम होतो, तिथे विसर्जन होतो. तो जर तलाव आमचा साफ झाला नाही, त्या सगळ्या आमचा कामतघरचा जो परिसर आहे, भिवंडीचा परिसर आहे, तो पूर्ण रोडवर येऊन आंदोलन करणार.
ओके.